आता लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी, महिलांना आता जर जानेवारीचा हप्ता घ्यायचा असेल तर महिलांना हे चार कागदपत्र जमा करावे लागतील, नाहीतर महिलांना जानेवारीचा हप्ता मिळणार नाही आणि यापुढे येणारा एकही हप्ता Ladki bahin yojana चा मिळणार नाही. तुम्हाला माहिती आहे जानेवारीचा हप्ता जो महिलांना दिला जातोय तो एकवीसशे प्रमाणे आणि दुप्पट पैसे सुद्धा चार नियमांमुळे महिलांना दिले जात आहे. म्हणून तुम्हाला चार हजार दोनशे रुपयाचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला हे चार कागदपत्र जमा करावेच लागतील. जर तुम्ही चार कागदपत्र जमा केले नाही तर तुम्हाला पुढचा हप्ता देखील मिळणार नाही आणि यापुढे येणारा एकही हप्ता तुम्हाला मिळणार नाही. सर्वात प्रथम आपण पाहूया की हे चार कागदपत्र कोणते असणार आहे आणि तुम्हाला का जमा करावं लागतंय. तुम्ही ऑलरेडी Ladki bahin yojana चा फॉर्म भरला आहे तर तुम्हाला हे चार कागदपत्राची मागणी कशामुळे होते आणि कोणासाठी केले जाते. तर सर्वात मोठी बातमी आत्ताची आली आहे, तुम्ही आत्ताच्या आत्ता व्हिडिओला लाईक करून टाका, तुमच्यासाठी सर्वात मोठी बातमी घेऊन आलो आहे. तर सर्वात प्रथम आपण पाहूया की लाडक्या बहिणींना चार कागदपत्राची मागणी केली आहे. तरी चार कागदपत्राची जी मागणी केलेली आहे दोन हजार पंचवीस आता सुरू झालेला आहे. तर नवीन वर्षासाठी म्हणजे लाडक्या बहिणींना आता एकवीसशे रुपये वाटप सुरू होणार आहे. तुम्हाला माहिती आहे आतापर्यंत तुम्हाला पंधराशे रुपये भेटत होते, तर आता ही स्कीम वाढून पंधराशेवरनं एकवीसशेवर आलेली आहे. तर आता एकवीसशेचा लाभ तुम्हाला जानेवारीपासून दिला जातोय. तर जानेवारीपासून लाभ देण्यासाठी बहिणींना दोन कोटी चाळीस लाख बहिणींना आतापर्यंत लाभ भेटला आहे. तर आता या वर्षामध्ये लाडक्या बहिणींची संख्या वाढलेली आहे. म्हणजे पूर्वी त्यांना दोन कोटी चौतीस लाख होतं, आता दोन कोटी चाळीस लाख महिला झालेल्या आहेत. असंच आता या वर्षामध्ये या हप्त्यामध्ये जानेवारीचा जो हप्ता वाटप होणार आहे यामध्ये महिलांची संख्या अजून वाढल्यामुळे तर महिलांची आता छाननी केली जाणार आहे. ज्या महिलांकडे हे चार कागदपत्र असतील त्यांनाच हे चार म्हणजे त्यांना ज्या जानेवारीचा हप्ता दिला जाईल, नाहीतर हप्ता दिला जाणार नाही. म्हणून तुम्ही लवकरात लवकर जर तुम्हाला या योजनेचा लाभ पुढे पण घ्यायचा असेल आणि या जानेवारीचा जरी हप्ता तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही सादर करा हे चार कागदपत्र, नाहीतर तुम्हाला कागदपत्र सादर केलं नाही तर लवकरच तुम्हाला पैसे जे वाटप होणारे जानेवारीचे ते तुम्हाला मिळणार नाही आणि यापुढे एकही हप्ता तुम्हाला मिळणार नाही. म्हणून आताच्या आता हे चार कागदपत्र जमा करून घ्या आणि लगेच तुमचा हप्ता देखील कंटिन्यू सुरू राहील आणि लगेच तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहे, ते सुद्धा चार हजार दोनशे. मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे की चार नवीन नियम लागू झालेले आहे महाराष्ट्रात, त्याच्या कारणामुळे आता लाडक्या बहिणींना चार कागदपत्र जमा करावं लागतंय आणि ज्यांना चार नियमांबद्दल माहीत नसेल, मी ऑलरेडी व्हिडिओ बनवून ठेवलेला आहे, तो आय बटनला जाऊन क्लिक करून तुम्ही बघू शकता किंवा तुम्ही आपल्या चॅनलमध्ये जाऊन सुद्धा बघू शकता. पण सर्वात प्रथम आपण पाहूया की हे चार कागदपत्र कोणते आणि कोणाला हे चार चार कागदपत्र जमा करावे लागतील आणि कोणासाठी हे नियम लागू केलेले आहे. तर सर्वांना जे चार कागदपत्र जमा करावे लागतील, कारण जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा नवीन वर्षाचा अपडेट केला नसेल, आता फॉर्म तुम्हाला अपडेट होतोय तर तुम्हाला स्वतःहून अपडेट करायची काही गरज नाही. फक्त तुम्हाला हे चार कागदपत्र जमा करून द्या, तुम्हाला बाकी काही करायची गरज नाही. तुमच्या मिनी ब्रँचमध्ये तुम्ही जिथून फॉर्म भरला असेल त्यांच्याकडे किंवा अंगणवाडी सेविकांकडे हे चार कागदपत्र आत्ताच्या आत्ता जमा करून घ्या, तरच तुम्हाला पुढचे हप्ता मिळणार आहे. आणि पंधराशे वरनं आता ही स्कीम एकवीसशेवर आलेली आहे, तर तुम्हाला चार हजार दोनशे रुपये कशामुळे, तो जो नियम लागू झाला आहे, नियम लागू झाल्यामुळे तुम्हाला चार हजार दोनशे रुपये देण्यात आलेले आहे. ठीक आहे, पटापट आपण पाहूया की चार कागदपत्र कोणते आहे आणि कसं तुम्ही त्याला जमा करू शकता आणि जर तुमच्याकडे चार कागदपत्र अवेलेबल नसतील तर कसं तुम्ही मिळवू शकता, त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल पूर्ण डिटेलवर तुम्हाला सांगतो. ठीक आहे, सर्वात प्रथम आपण पाहूया हे चार कागदपत्र कोणते. आणि तुम्ही आतापर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आतापर्यंत डिसेंबरचा हप्ता भेटला का अजून डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही आणि आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते भेटले ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर प पटापट आपण पाहूया की लाडकी बहीणसाठी हे चार कागदपत्र कोणकोणते जोडायचे आणि कुठं जमा करायचे आणि कसं त्यांचं तुम्ही फॉर्म भरून उपलब्ध करून घेऊ शकता. तर पटापट तुम्हाला दाखवतोय चार कागदपत्र कोणते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सर्व बहिणींना हे आश्वासन देतो की जानेवारीचा हप्ता एकवीसशे प्रमाणे जमा करणार आहोत. ठीक आहे, सर्व महिलांना जे आता पैसे जमा होणार आहे लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे प्रमाणेच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. फक्त महिलांनी हे चार कागदपत्र जमा करा, सर्व बहिणींना यांचा लाभ भेटणार आहे. बघा, सर्वांना याचा लाभ मी देतो, फक्त बहिणींनी हे चार कागदपत्र जमा करा, सर्वांना याचा लाभ देतो. कारण या योजनेच्या माध्यमातून भरपूर अशा घटना आपल्याला पाहायला भेटत आहेत. त्यामध्ये एका व्यक्तीने एक व्यक्तीने पन्नास फॉर्मसुद्धा भरलेले आहेत. म्हणून या अशा व्यक्तींना ओळखण्यासाठी म्हणजे एका व्यक्तीने पन्नास फॉर्म भरून पन्नास फॉर्मचे पैसे वसूल त्यांनी केलेले आहे. पण आता ते पंधराशे प्रमाणे वसूल केलेले आहे आणि असा व्यक्ती सापडले सुद्धा आहे. पण आता असा गोंधळ व्हायला नको म्हणून सरकारने हे चार नवीन जे कागदपत्र दिलेले आहे ते अत्यंत आवश्यक आहे तुम्हाला जमा करणे. जर तुम्ही हे जमा केले नाही म्हणून तुम्हाला सुद्धा त्या पन्नास फॉर्म जसं भरलं आहे त्या कॅटेगरीमध्ये तुम्हाला टाकण्यात येणार आहे जर तुम्ही चार कागदपत्र जमा केले नाही. आणि आता हे पंधराशे नाही, आता ही एकवीसशेवर स्कीम आली आहे, म्हणजे सरकारला मोठा फटका यावर बसणार आहे, म्हणून तातडीची सूचना देण्यात आलेली आहे. म्हणून महिलांना अर्जंट हे काम करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. सर्व काम सोडा, सर्वात आधी तुम्ही हे काम करा, तरच तुम्हाला लाडकी बहीणचा पुढचा हप्ता मिळणार आहे. तो पटापट तुम्हाला सांगतो कोणकोणते कागदपत्र आहे आणि ते कागदपत्र तुम्ही कसं जमा करू शकता. ठीक आहे, सर्वात प्रथम जे कागदपत्र असणार आहे ते तुम्हाला आत्ताच दाखवतो. इथं पाहू शकता तुम्ही, सर्वात पहिले लाडकी बहीण योजनेचे जे तुम्हाला आता पहिलं कागदपत्र जमा करायचं आहे ते म्हणजे तुमचं इन्कम. कारण म्हणजे तुमचं इन्कम आता सर्वात मोठं प्रूफ म्हणून काम करणार आहे, कारण आता नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. बघा, तुम्हाला माहिती आहे दरवर्ष इन्कम चेंज होत राहतं. या वर्षाचं दोन हजार चोवीसचा तुम्ही फॉर्म भरला आहे लाडक्या बहीण योजनेचा, पण आता दोन हजार पंचवीस चालू झालं आहे, म्हणून दोन हजार पंचवीसचं तुमचं इन्कम असणे खूप गरजेचं आहे. जर तुमचं दोन हजार पंचवीसचं इन्कम तुम्ही सरकारला जमा केलं नाही, या चार कागदपत्रांपैकी हे पहिलं कागद सर्वात महत्त्वाचं असणार आहे आणि तीन कागदपत्र पण महत्त्वाचे, पण सर्वात प्रथम तुम्हाला इन्कमचे प्रूफ द्यावंच लागणार, ते पण दोन हजार पंचवीसचे. तुम्हाला माहिती आहे आता दोन हजार पंचवीस चालू झाला, आता यावरनं सरकारला एक मोठा आकडा समोर येणार आहे. भरपूर अशा महिला आहेत त्यांनी इन्कम कास्ट जोडलेलं नाही, पण आता याला सर्वप्रथम कंपल्सरी करण्यात आलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचा जर तुम्हाला आता जानेवारीचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला इन्कमचे प्रूफ जमा करावंच लागणार, तरच तुम्हाला पुढचा हप्ता मिळणार आहे, ते पण दोन हजार पंचवीसचेच. जुनं इन्कम चालणार नाही आणि तुमचं इन्कमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असणे गरजेचं आहे, हे पण लक्षात घ्यायचं. तुम्ही इन्कम कार्डचं तुमचं जे उत्पन्न येतं ते अडीच लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला पुढचा हप्ता दिला जाईल, नाहीतर तुम्हाला पुढचा हप्ता दिला जाणार नाही. ठीक आहे, कारण बघा तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे ते चेक होणार आहे. आता ऑनलाईन तुम्ही जसंही ते अपलोड करणार तुमचं वार्षिक उत्पन्न चेक केलं जाईल, ते पण दोन हजार पंचवीसच असणे गरजेचं आहे. ठीक आहे, हे पहिलं कागदपत्र तुमच्यासाठी. आता दुसरं कागदपत्र दाखवतो. दुसरं जे कागदपत्र असणार आहे, ठीक आहे, दुसरं जे कागदपत्र असणार आहे ते म्हणजे तुमचं पॅन कार्ड. ज्या ज्याचं कारण म्हणजे याचं कारण काय झालं तुम्हाला माहीत आहे की आता PAN card two point zero launch झालेला आहे. आता पॅन कार्ड द्यायची गरज का पडली, कारण तुम्हाला माहिती आहे आता पहिलं जे जुनं पॅन कार्ड होतं ते आता बंद झालेलं आहे आणि आता नवीन चालू झालेलं आहे PAN card two point zero नवीन लॉन्च झालेलं आहे. आता तीन का चारच महिने झाले याला, तीन चार महिन्यापूर्वी हे लॉन्च झालेलं आहे. तर हे पॅन कार्डसुद्धा तुम्हाला जमा करायचं आहे. समजतंय कुठं जमा करायचं ते तर ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं. हे पॅन कार्ड आणि दुस पहिलं म्हणजे तुमचं इन्कमचं प्रूफ, असे दोन कागदपत्र जमा करायचं आहे आणि आणखीन दोन कागदपत्र ते तुम्हाला पुढे सांगतो, पण हे दोन कागदपत्र तुम्हाला लवकरात लवकर जमा करायचं आहे. आणि हे कसं तुम्हाला प-, PAN card two point zero भेटणार आहे ते ऑटोमॅटिकली तुम्हाला मिळून जाणार आहे. ठीक आहे, ते कसं तुम्ही मिळवू शकता त्यावर पण मी डिटेलवर व्हिडिओ बनवून ठेवला आहे, तुम्हाला या चॅनलवर भेटून जाईल. ठीक आहे, आता बघा याचं काय झालं की हे पॅन कार्ड का जमा करावं लागतंय, तुम्हाला हे पॅन कार्ड जमा करावं लागणार आहे, हे पण तुम्हाला अंगणवाडी सेविकांकडेच द्यायचं आहे. समजतंय का? चार कागदपत्रांपैकी तुम्हाला अंगणवाडी सेविकांकडे इन्कमचं प्रूफ आणि दुसरं म्हणजे PAN card two point zero जे लॉन्च झालं आहे ते या दोन कागदपत्रांचे झेरॉक्स अंगणवाडी सेविकांकडे द्यायचं आहे. ठीक आहे, आता तिसरं तुम्हाला कागदपत्र दाखवतो. तिसरं कुठलं कागद असणार आहे, बघा इथं पाहू शकता तुम्ही, तिसरं जे कागदपत्र असणार आहे ते म्हणजे तुमचं रेशन कार्डचं, म्हणजे तुमचं रेशन कार्ड, कारण आता रेशन कार्डसुद्धा डिजिटल झालं आहे. बघा भरपूर जो गोंधळ होतो या रेशन कार्डमुळेच होतोय. भरपूर अशा फॅमिली आहेत ज्यांनी सेपरेट रेशन कार्ड करून घेतलेलं आहे. तर सेपरेट रेशन कार्ड केल्यामुळे म्हणजे अशा वेगवेगळ्या फॉर्म भरताना त्यांनी काय केलं आहे की एक सेपरेट रेशन कार्ड केल्यामुळे त्यांनी दहा फॉर्मसुद्धा भरून दिले. ठीक आहे, यामुळेच पंधरा फॉर्मसुद्धा भरले. लाडक्या बहिणींचा एक व्यक्तीच्या नावावर दहा फॉर्म, पंधरा फॉर्म, चार फॉर्म भरले, पाच फॉर्म भरले, असं काही आपल्याला दिसून येतंय. म्हणून आता रेशन कार्डसुद्धा बघा इथं काय माहिती आली आहे, आता रेशन कार्डसुद्धा डिजिटल झालेला आहे. बघा ऑलरेडी तुम्हाला माहीत असेल, कदाचित जर तुम्हाला माहीत नसेल तर ही नवीन जी योजना आहे तर हे सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगत असतो, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घेणं खूप महत्त्वाचं असतं. इथं पाहू शकता तुम्ही एक लाल बटन दिसतोय सबस्क्राईबचा, तो बटन दाबून ठेवा, कारण की जेव्हा रेशन कार्ड डिजिटल झालं तेव्हा ऑलरेडी मी तुम्हाला सांगून दिलं होतं की रेशन कार्ड डिजिटल होणार आहे, कसं करता येईल ते पण सांगितलं आहे. ठीक आहे, आता डिजिटल जे रेशन कार्ड तुमचं झालेलं आहे ते रेशन कार्डचं झेरॉक्स तुम्हाला द्यायचं आहे त्या Ladki bahin yojana चा अंगणवाडी सेविकांकडे. ठीक आहे, तुमचं रेशन कार्डवर किती महिलांचं नाव आहे, म्हणजे याचं मेन कारण काय, रेशन कार्डचं डिजिटलच का मागताय, कारण त्यावर तुमचं किती महिलांचे नावं आहे ते पाहण्यासाठी तुम्हाला आता जे नवीन रेशन कार्ड आले आहे ते जमा करायचं आहे. बघा म्हणजे एका व्यक्तीने एकच एक महिलाने लाडकी बहीणसाठी एकाच व्यक्ती एकाच महिलाने लाभ घेतला पाहिजे, त्यासाठी डिजिटल झालेलं आहे. आणि डिजिटल झाल्यामुळे सर्वांना म्हणजे आता काही गोंधळ होणार नाही, सर्व काही ऑनलाईनच दिसणार आहे. म्हणून तुम्हाला आता रेशन कार्ड जे ऑनलाईन डिजिटल बनलं आहे तेच तुम्हाला द्यायचं आहे. ठीक आहे, आता शेवटचं आता शेवटचं जे राहिलं आहे कागदपत्र ते पाहण्यापूर्वी आतापर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या, तुमच्यासाठी खूप मोठमोठे अपडेट घेऊन येत असतो. आज शेवटचं कागदपत्र पाहू शकता तुम्ही आता, ते म्हणजे चौथं कागदपत्र जे, ठीक आहे, चौथं कागदपत्र जे आहे ते म्हणजे तुमचं घरचं लाईट बिल. बघा तुम्हाला ऑलरेडी मी सांगितलं आहे की लाईट बिलची गरज का पडते, जिथं पण सरकारी कुठलीही स्कीम असू द्या त्यामध्ये लाईट बिलची गरज कंपल्सरी असते. आता लाईट बिल त्यांनी का आणलं, या चार नियमांमध्ये लाईट बिलचं काय गरज पडली तर पाहू शकता, कारण गेल्या काही दिवसांपासून अशा भरपूर घटना समोर आलेल्या आहेत की ज्यामध्ये एक व्यक्तीने पन्नास फॉर्म भरलेले आहेत वेगवेगळ्या नावाने. बघा म्हणजे एका व्यक्तीच्या नावावर वेगवेगळ्या पन्नास फॉर्म त्यांनी भरलेले आहेत. म्हणून लाईट बिल जर तुम्ही त्याला जोडलं तर असं एकच फॉर्म भरता येईल, अशा अनेक फॉर्म भरता येणार नाही लाडक्या बहिणींचं. आणि जर कोणी भरलेलं असेल, लाईट बिल जर त्यांनी जॉईन करायचं सांगितलंय म्हणून त्या व्यक्तीला म्हणजे त्यांचं ॲटोमॅटिकली जे नाव असेल ते कट होऊन जाईल आणि खरोखर जे महिलांना लाभ मिळायला पाहिजे त्यांना त्यांचा लाभ मिळेल, म्हणून लाईट बिलची अट त्यांनी घातलेली आहे. सर्वात मोठी अपडेट आहे आत्ताची. लाईट बिल त्यांनी का दिलं आहे की एकच व्यक्ती लाईट बिलवर फॉर्म भरू शकतं एका कुटुंबात, समजतंय का? एका कुटुंबात एक किंवा दोन व्यक्ती याचा फॉर्म भरू शकता, पण त्यांचं नाव रेशन कार्डमध्ये असणे गरजेचं आहे. ठीक आहे. आता लाईट बिल का दिलं की एक एका व्यक्तीच्या नावावर लाईट बिल येतं, म्हणजे घरचा मुखिया जो असतो ना त्याच्या नावावर लाईट बिल येतं. त्या लाईट बिलच्या माध्यमातून त्यांना कळून जाईल की कोणाच्या घरात किती व्यक्ती आहेत, ते सर्व काही त्यांना लाईट बिलच्या माध्यमातून समजून जातं. म्हणून त्यांनी ऑनलाईन अपलोड करताना लाईट बिलचं झेरॉक्ससुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. असं हे चार कागदपत्र सरकारकडे जमा करायचं आहे. ते कसं करणार तुम्ही? अंगणवाडीच्या सेविकांकडे ते तुम्हाला झेरॉक्स करून द्यायचं आहे आणि बस, तुमचं फॉर्म वगैरे काही भरायची गरज नाही. ते ऑलरेडी ऑलरेडी अंगणवाडी सेविकांकडे फॉर्म वगैरे दिलेले आहेत. फक्त तुम्हाला हे चार कागदपत्र जमा करायचे. जसंही तुम्ही हे चार कागदपत्र जमा केले, तुमचा फॉर्म ऑटोमॅटिकली सबमिट होऊन जाईल आणि तुम्हाला जानेवारीचा हप्ता लगेच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. ठीक आहे. लवकरात लवकर तुम्ही हे चार कागदपत्र जमा करा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असंच नवनवीन माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असतो, म्हणून व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या मोठ्या अपडेटमध्ये.